मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, मुक्ताने तिचे दागिने स्वातीच्या नवऱ्याला दिलेले असतात. तर हे सर्व काही घरात सर्वांना माहीत होत असतं की मुक्ताचे दागिने घरात नाही आहेत म्हणून. तर मुक्ताची सासू म्हणजेच इंद्रा ही मुक्ताला घराबाहेर काढते. तेवढ्यातच तिथे सागर येतो आणि सागर मुक्ताला घराबाहेर जाण्यापासून रोखतो. आणि मग सर्वजण गेल्याच्या नंतर सागर हा मुक्ताला विचारत असतो, अशी कोणतं अर्जंट काम आलं होतं, तुम्ही एवढ्या रात्री बाहेर गेला होता? तर मुक्ता मात्र म्हणत असते, मला एक काम आलं होतं. तर सागर तिला गप्प करत म्हणत असतो, आता असं म्हणू नका की तो पेशंट म्हातारा होता म्हणून, कारण मी बघितलं तो तुमच्याच वयाचा होता, असं सागर मुक्ताला विचारत असतो. तर हे ऐकून मुक्ताला मात्र खूपच मुक्ता खूपच घाबरते. मुक्ताला वाटतं सागरने सर्व काही बघितलं की काय, आणि हे सर्व काही दोघांचे बोलणं इंद्रा मात्र ऐकत असते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.